नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत सरसेवा भरतीची जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तब्बल 620 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये GNM त्याचसोबत वृक्ष अधिकारी अशा अनेक पदे आहेत. तर आजपासून आपली नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी व्हिडिओ सिरीज आपण सुरू करत आहोत. तुम्ही आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेचे सर्व अपडेट व योग्य ती स्टडी मटेरियल आणि त्यासोबतच PYQ questions पाहायला मिळणार आहेत. तर आपला आजचा व्हिडिओ आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 परीक्षा भिमुख अशी अतिशय महत्त्वाची अतिसंभाव्य प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? नवी मुंबई मनपाद्वारे चालवल्या जाणाऱ्या रुग्णालयाचे नाव कोणते आहे? बघा, प्रश्न काय विचारलेला तुम्हाला, NMMC याद्वारे चालवल्या जाणाऱ्या रुग्णालयाचे नाव कोणते आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण वन लाईनर पद्धतीने पाहणार आहोत, कुठल्याही कन्सेप्टवर आपण विश्लेषण करणार नाही. या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढे कमेंटद्वारे देण्याचा प्रयत्न करा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल ते सुद्धा कमेंटमध्ये योग्य उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. बघा, पर्याय तुम्हाला चार दिलेले, अ ब क ड असे पर्याय. NMC general hospital Vashi, त्यानंतर लीलावती रुग्णालय, त्यानंतर टाटा मेमोरियल हॉस्पिटल किंवा फोर्टिस हॉस्पिटल. यापैकी नवी मुंबई महानगरपालिकेद्वारे चालवल्या जाणाऱ्या रुग्णालयाचे नाव कोणते आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि त्याचं योग्य आणि अचूक उत्तर तुम्हाला देता येईल पर्याय नंबर अ, NMC general hospital Vashi. हे काय आहे? नवी मुंबई महानगरपालिकेद्वारे चालवल्या जाणाऱ्या रुग्णालयाचे नाव आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न काय होता बघा, नवी मुंबई मनपाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? नवी मुंबई महानगरपालिका आहे, हिची स्थापना तुम्हाला विचारलेली आहे. पर्याय तुम्हाला दिलेली 1980, 2001, 1992 आणि 1972. तर योग्य उत्तर काय असेल? नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, 1992 रोजी झालेली. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी NMMCचे डॅश प्राथमिक नाही. खाली जे कार्य दिलेले आहे ते कार्य महानगरपालिकेचं नाही असं त्यांनी तुम्हाला विचारलं. तर कोणतं कार्य आहे बघा, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य केंद्र आणि वीज पुरवठा. यापैकी कोणतं कार्य हे नवी मुंबई महानगरपालिकेचं नाही असं तुम्हाला विचारलेलं. जनरल प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर देता येत असेल, कारण महानगरपालिकेचे कोणतं कार्य हे सर्वांना माहीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याच्या व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला. बघा, कोणतं कार्य महानगरपालिकेचं नाही असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ड, वीज पुरवठा. हे जे कार्य आहे हे महानगरपालिकेचं कार्य नाही आहे. पाणी पुरवठा करणे, कचरा व्यवस्थापन आणि सार्वजनिक आरोग्य सेवा हे महानगरपालिकेचं कार्य आहे आणि वीज पुरवठा हे विद्युत महामंडळाचं कार्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कोठे आहे? मुख्यालय तुम्हाला विचारलेलं बघा, नवी मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? पर्याय तुम्हाला दिलेले बघा, नेरूळ आहे, ऐरोली आहे, बेलापूर आहे आणि वाशी आहे. त्यापैकी महानगरपालिकेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. 4 नंबरचा प्रश्न आहे, 4 पर्याय तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्ही द्यायचं. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कुठे आहे? योग्य उत्तर आहे बेलापूर या ठिकाणी. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. NMMCच्या कचऱ्यापासून ऊर्जा योजनाचा उद्देश काय आहे? कचऱ्यापासून जी ऊर्जा तयार केली जाते आणि या ऊर्जा योजनेचा उद्देश काय आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, काय उद्देश दिले खाली, वीज निर्मिती, त्यानंतर पाणी पुनर्वापर, हवा शुद्धीकरण किंवा माती संवर्धन. तर कचऱ्यापासून ऊर्जा या योजनेचा उद्देश काय आहे? तर या योजनेचा उद्देश आहे पर्याय नंबर अ, वीज निर्मिती. NMMCच्या कचऱ्यापासून ऊर्जा योजनेचा उद्देश काय आहे? तर वीज निर्मिती करणं हा त्याचा उद्देश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. NMMCमध्ये किती प्रशासकीय वार्ड आहेत? प्रशासकीय वार्ड किती आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? 5, 8, 12, 15. किती वार्ड येतात नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, 8 वार्ड येतात. आता 8 कोणते येतात हेही आपल्याला माहीत असणं जरुरी आहे, परंतु आपण वन लाईनर पद्धतीने व्हिडिओ घेत आहोत, त्यामुळं कुठल्या प्रकारचं आपण विश्लेषण करणार नाही. बघा, NMCमध्ये किती प्रशासकीय वार्ड आहेत? तर 8 वार्ड आहे. पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबईला मुंबईचे डॅडॅश असे संबोधले जाते. नवी मुंबईला मुंबईचे डॅडॅश असे संबोधले जाते. काय संबोधलं जातं? बघा, स्मार्ट सिटी, वारसा शहर, जुळे शहर, उपग्रह शहर, काय म्हणून संबोधलं जातं नवी मुंबईला मुंबईचं? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, जुळे शहर म्हणून संबोधले जातं. काय? नवी मुंबईला मुंबईचं जुळे शहर असे संबोधले जाते. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबईमध्ये कोणता मोठा पायाभूत प्रकल्प विकसित करण्यात आला आहे? नवी मुंबईमध्ये कोणता मोठा पायाभूत प्रकल्प विकसित करण्यात आलेला आहे? बघा, 4 पर्याय तुमच्या समोर आहे आणि जो पायाभूत प्रकल्प आहे तो कोणता आहे? बघा, मुंबई मेट्रो, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, पूर्वेकडील फ्रीवे, बांद्रा वरळी सी लिंक. कोणता मोठा प्रकल्प विकसित करण्यात आलेला आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. हा जो प्रकल्प आहे हा पायाभूत प्रकल्प नवी मुंबईमध्ये विकसित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
महिला व बालकांच्या आरोग्याशी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता आहे? महिला व बालकांच्या आरोग्याशी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं तुम्हाला, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, त्यानंतर राष्ट्रीय आरोग्य अभियान, त्यानंतर राष्ट्रीय कुपोषणमुक्त भारत किंवा वरीलपैकी सर्व. तर काय येईल? महिला व बाळांच्या आरोग्यासाठी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता येईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे अ ब क, म्हणजेच वरील सर्व. पर्याय नंबर ड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघू काय आहे तर NMMCचे कार्यकारी प्रमुख कोण असतात? NMMCचे कार्यकारी प्रमुख कोण असतात, म्हणजेच महानगरपालिकेचे कार्यकारी प्रमुख कोण असतात, असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. योग्य उत्तर काय असेल बघा पर्यायामध्ये तुम्हाला दिले महानगरपालिका आयुक्त, त्यानंतर महापौर, त्यानंतर नगरसेवक, त्यानंतर मुख्यमंत्री. तर कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, महानगरपालिका आयुक्त. हे काय असते? महानगरपालिकेचे कार्यकारी प्रमुख असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या रोगासाठी BCG ही लस दिली जाते? कोणत्या रोगासाठी BCG लस दिली जाते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे बघा, पोलिओ आहे, डिप्थेरिया आहे, तपेदिक आहे आणि टायफॉइड आहे. तर खालीलपैकी कोणत्या रोगासाठी BCG लस दिली जाते? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे तपेदिक. तपेदिक कोणत्या रोगाला म्हटलं जातं? TB म्हणतो आपण त्याला, थोडक्यात क्षयरोग, याला तपेदिक असं म्हटलं जातं. तर त्यासाठी काय आहे? BCG लस दिली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. कोल्हापूर हे जिल्ह्याचे ठिकाण कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर वसलेले आहे? कोल्हापूर हे जे जिल्ह्याचं ठिकाण आहे कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर वसलेले आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर आहे ठाणे ते चेन्नई, मुंबई ते आग्रा, पुणे ते मच्छलीपट्टणम, त्यानंतर मुंबई ते दिल्ली. तर कोल्हापूर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, ते कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर वसलेलं आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ, ठाणे ते चेन्नई या महामार्गावर वसलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मातेला प्रसूतीनंतर कितव्या दिवसात म्हणजे किती दिवसात किंग लस दिली जाते? बघा 14 दिवस, 7 दिवस, 1 दिवस, 3 दिवस. प्रसूतीनंतर महिलेला कितव्या दिवशी किंग नावाची लस दिली जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ड, 3 दिवसामध्ये ही लस किंग नावाची लस दिली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. राजेवाडी हे ठिकाण कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? राजेवाडी हे जे ठिकाण आहे हे कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? भूगोलावरचा प्रश्न आहे आणि IMP प्रश्न आहे. बघा डाळिंब, काजू, अंजीर, जांभूळ. तर राजेवाडी म्हटलं तर हे कशासाठी प्रसिद्ध ठिकाण आहे? कशाच्या उत्पादनासाठी? तर अंजिराच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध ठिकाण आहे. आता डाळिंबाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणतं आहे? काजूच्या उत्पादनासाठी कोणतं आहे? जांभळाच्या उत्पादनासाठी कोणतं आहे? हे सर्व तुम्हाला काय करावं लागेल, पाहून ठेवावं लागणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
पोलिओ लस कितव्या महिन्यापर्यंत मुलांना दिली जाते? किती महिन्याचं मूल होईपर्यंत त्याला पोलिओ लस दिली जाते? पर्याय तुम्हाला दिलेले बघा, 5 वर्ष, 12 महिने, 6 महिने, 9 महिने. किती दिवसापर्यंत पोलिओची लस दिली जाते? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 5 वर्षापर्यंत मुलांना पोलिओची लस दिली जाते. पुढचा प्रश्न बघा काय आहे, हिमरू शाली निर्मितीसाठी प्रसिद्ध असणारे ठिकाण कोणते? हिमरू शाल याच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध असणारे ठिकाण कोणतं आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, कोडी दिलेलं आहे, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर. तर हिमरू शालीसाठी प्रसिद्ध ठिकाण काय आहे? पर्याय नंबर ड छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी काय आहे, हे हिमरू शाली निर्मितीसाठी प्रसिद्ध असणारे ठिकाण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.